PSI Ranjeet Kasale आलेले आहेत.
आणि थेट आपण पाहतोय कासले, रणजीत कासले
हा, या या, पुढे या, पुढे या. कासले यांच्याशी आपण संवाद साधूया, काय त्यांचं म्हणणं आहे.
थांबा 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 थांबा.
pune airport पोहोचलाय.
बर बर बर, सर्वजण शांत राहा पहिले.
त्यामुळे कासलेला अटक करणार का ते पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.
अरे एक तर माझी बॅग भेटली नाही. ठीक आहे ठीक आहे, सर्वांना बोलेन, सर्वांना बोलेन मी.
पहिली कासले कासले सर पहिली
हां, हो, माझ्यावरती गुन्हा दाखल झाला.
तुमच्यावरती गुन्हा दाखल झालेला आहे आणि त्यानंतर तुम्ही पुण्यात आलाय.
येस येस येस, बर बरं, शांत शांत राहा. हां, मी पहिले आता बघा, मी सरेंडर, हो, मी सरेंडर करणार आहे. बीड पोलिसांना करेल किंवा मग पुणे पोलिसांना करेल मी. हां, मला बोलू द्या. हां, बोला.
तुम्ही सांगा.
तुम्हाला संपर्क झालाय का? पोलिसांनी संपर्क केलाय का?
सुरुवात आणि पुरावे सांगतो पहिले. हां, तुमच्या सगळ्यांचा एकच प्रश्न आहे, मला माहिती आहे. एन्काउंटरचा प्रश्न बाजूला ठेवा. जो कोणीतरी कॅप आहे का? कॅप पकडा
माझ्याकडे द्या.
थोडंसं. हां, मला बोलू द्या. एन्काउंटरचा प्रश्न थोडा बाजूला ठेवा, कारण एन्काउंटरचे मला प्रश्न विचारले, पुरावे काय आहेत का? सरकार काय वेळ नाही की पुरावे किंवा मला कोणी आदेश. एका पत्रकारांनी मला प्रश्न विचारला, तुम्हाला काय आदेश दिलाय का? अरे एन्काउंटरचा आदेश देतील का असं कोण? बघा, तर ते बंद दाराच्या आडच्या चर्चा आहेत त्या एन्काउंटरच्या ज्या काही आहेत. पण जे मी पुरावे देतोय त्याच्यावरती तुम्ही विचारा ना मला पहिले. हा, दाखवतो ना. पहिले माझ्या अकाउंटला 10 लाख रुपये आले ज्या दिवशी मतदान होतं, ते पहिले अकाउंट एक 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 पुरावा.